मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. कोरेगाव तालुक्यातील करंजी खोप येथील कैलासवासी रत्नसिंह सरस्वती पिलाजीराव धुमाळ यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्ताने धुमाळ आणि काकडे कुटुंबियांच्या वतीने रत्नांजली हे पुस्तक प्रकाशित केले. हे एक कौटुंबिक चित्रण असलं तरी त्यामध्ये कर्तृत्वाचा ठसा आणि सुसंस्काराचा वसा आणि त्या काळचे समाजजीवनाचे प्रतिबिंबही या पुस्तकामध्ये उमटलं आहे. धुमाळ आणि काकडे कुटुंबियांच्या वतीने शुक्रवार एक ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता सुमन गार्डन, लक्ष्मी हॉल, करंजे खोप येथे प्रकाशन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून पुणे येथील आंतरराष्ट्रीय उद्योजक रामदास माने उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर अशोक भोईटे, चित्रपट निर्माते लालासाहेब शिंदे, सुरेश साळुंखे, विलास जगताप, नरेंद्र पाटील, मदनसिंह मोहिते पाटील, शहाजी काकडे, संजय निंबाळकर, रेखा घारगे, संगीता निंबाळकर, बोंद्रे साहेब, साहेबराव पवार, चित्रलेखा माने आदी मान्यवर उपस्थित होते. कैलासवासीय रत्नसिंह धुमाळ यांच्या शिकवणीने मोठे केले आणि उत्तुंग शिखर गाठण्याची जिद्द उर्मी दिली. त्या वडिलांच्या तटस्थ कर्तव्य कठोर प्रतिमेला छेद देणारे वडिलांनाही एक कोमल संवेदनशील मन असते हे पटवून देणारे एकमेव पुस्तक म्हणजे रत्नांजली. धुमाळ काकडे देशमुख कुटुंब आणि नातेवाईक मित्रमंडळी यांनी कैलासवासीय रत्नसिंह धुमाळ यांच्याबद्दल मनमोकळेपणाने आपले मत पुस्तकात व्यक्त केले आहे. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी असं म्हटलं तरी वडिलांचे महत्त्वही तितकेच आहे. परंतु चिडणाऱ्या रागवणाऱ्या वडिलांची प्रतिमा मुलांच्या मनात आई इतका हळवेपणा निर्माण करत नाही. पण वडील काय काम करतो, त्याची घुसमट, त्याला कुटुंब चालवताना सहन करावे लागणारे मान अपमान यांसारखे कितीतरी प्रसंग तो मनात साठवतो. वडिलांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने याच वडिलांच्या विषयी रत्नांजली या पुस्तकाचे मराठी साहित्यात नव्याने उमटणारे प्रतिबिंब लक्ष वेधून घेणारे ठरणार आहे. रत्नांजली या पुस्तकात आपल्या वडिलांप्रती असणाऱ्या भावना व्यक्त केल्या आहेत. याप्रसंगी आंतरराष्ट्रीय उद्योजक रामदास माने, डॉक्टर अशोक भोईटे यांनी मनोगत व्यक्त केले. विजय धुमाळ, राजन धुमाळ, हेमंत धुमाळ, सुनील धुमाळ, सरपंच राधिका धुमाळ यांनी उपस्थितांचे स्वागत केले. धनंजय धुमाळ यांनी प्रास्ताविक केले. मोरे यांनी सूत्रसंचालन केले तर धनंजय धुमाळ यांनी आभार मानले. यावेळी धुमाळ मुकादम घराणे, संबंधित नातेवाईक, आप्तेष्ट, मित्रमंडळी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.